जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तलाठी भरतीमध्ये बघा, जे डॉक्युमेंट तुम्हाला आता मी सांगणार आहे ते डॉक्युमेंट तुम्ही आताच काढून ठेवा, नाहीतर तुम्हाला डॉक्युमेंट चेकिंगच्या टायमाला अपात्र करतील मित्रांनो. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा तुम्ही आता पुढे जिल्हाधिकारी कार्यालय तलाठी भरतीतर्फे एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर डॉक्युमेंट तुम्हाला हे घेऊन यायचे आहे. बघा, संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मूळ अर्जाचे प्रिंट, तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्याची प्रिंट काढून घ्या एक. ठीक आहे, तलाठी पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे, बघा मित्रांनो इथं पुढे. तसेच मित्रांनो बघा, इथं तुमचा जो अर्जाचा पुरावा आहे, SSC document, तुमचं जे 10वीचं मार्कशीट वगैरे आहे त्याची झेरॉक्स लागणार आहे, वयाचा पुरावा, ठीक आहे, LC वगैरे जे असेल ते, आणि तुमची शैक्षणिक पात्रता जो असेल तुमचा BA वगैरे जे असेल, संगणक अर्थ MSc IT असेल तर ते, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाण पुरावा, बघा तुमचं जे असेल ते जात OBC वगैरे जे ओपन कास्ट EWS असेल ते, ठीक आहे, आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचा पुरावा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल. बघा, जो तुम्ही जेव्हा जो फॉर्म भरला असेल त्यावेळेस तुम्हाला जे तिथं डेट असेल ते तुम्हाला तिथं ते डेटचं जाहीर करायचं आहे, नॉन क्रिमिनल. ठीक आहे, आणि जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीने ज्या कुटुंबात शेतकऱ्याच्या आत्महत्या प्रकरणाचे तुमचं प्रमाणपत्र आहे, कागदपत्र जे तुमचं सर्टिफिकेट आहे ते तिथं लागणार आहे. आणि बघा, पात्र दिव्यांग व्यक्तीचा असलेला पुरावा, तुमचं जर ते हँडिकॅपचं सर्टिफिकेट असेल तर ते पण तुम्हाला तिथं लागणार आहे. पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त अंशकालीन उमेदवार, पदवीधर उमेदवार असल्याचा पुरावा असेल, SSC नावात बदल झाले असेल तर बदलचा पुरावा, राखीव महिला मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त अंशकालीन उमेदवार, जे तुमचे कर्मचारी असतील तर त्यांचा अधिवास प्रमाणपत्र बघा मित्रांनो, ते तुमचं लागणार आहे तिथे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंब असेल तर तुमचं तिथे प्रतिज्ञापत्र तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तुमचं जे अनुभव आहे तुमचा अनुभव आणि छायांकित ओळख पुरावा, बघा ओळखपत्र, identity card, Aadhaar card, PAN card, तुमचं जे असेल ते मतदान कार्ड ते लागणार आहे. आणि राज्य निवडणूक आयोगाचे निवडणूक ओळखपत्र बघा, पारपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक, नजीकच्या काळातील पासपोर्ट साईज 2 फोटो, नावातील बदलाबदल प्रमाणपत्र व शासन लागू करण्यास असल्याचा पुरावा. तर बघा मित्रांनो, हे जे मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले हे तुम्ही सर्व आताच काढून ठेवा, नाहीतर तुमची जेव्हा तुम्हाला नियुक्ती देतील राज्यपालांच्या हस्ते आता 26 26 तारखेला. तर मित्रांनो बघा, जर तुमचं एक पण डॉक्युमेंट तिथं मिस असेल तर तुम्हाला डायरेक्ट घरी पाठवलं जाईल मित्रांनो. तुमचं तिथं जे मेहनत आहे तुमची पूर्ण पाण्यात जाईल. ठीक आहे, त्यामुळे आताच हे डॉक्युमेंट तयार करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्या.